बाबूराव, तुमच्या विहिरीतलं पाणी माझ्या विहिरीत सोडा ना हो.
अगं सोडलं असतं ग, पण आता काय.
हा.
कशी केली, काय केली, फक्त एक टप तिकडं बघ, बाकी कुठं लक्ष देऊ नकोस.
नाही. तो शून्य कुठं कुठं चाललाय?
त्याला थांब म्हणा, कुठं जाऊ नको पुढं, मोसम कट करू नको म्हणा, म्हणजे मोसम खराब आहे ना हा, ढगाच्या आड.
हं? हं? बाई, 2-3 दिवस झालं तर पाऊसच पडला नाही, म्हणून मी काय करते, मोटर चालू करते आणि पिकाला पाणी देते. बाई, भर पावसाळ्यात माझ्या विहिरीत पाणी नाहीये, पण चोरी कुणी केली म्हणायची माझ्या विहिरीतल्या पाण्याची? आता काय करू करणार झालंय मला, माझं पीक तर वाळून जायचं. हा, आता मला कुणाकडून तर पाणी घ्यावं लागल. आणि मगच पिकाला पाणी द्यावं लागल. चला आता निघते मी इथून.
चला बाबा, काय झालं, 4-5 दिवस पाऊसच पडला नाही. एक तर आमराईला पाणी द्यावं लागत आहे, तसं पाणी आपल्याला बखळ आहे, पाण्याचं काही टेन्शन नाही. एक प्लॅन चालला आपला, डाळिंबाचा बाग लावायचा आहे, म्हणजे कसं आमराईला जोडी डाळिंब होईल, मस्त होईल, काही टेन्शन नाही.
बाबूराव, मी आले.
काय ग चांदणी, बरे आली.
हा? का यायला नको होत?
अच्छा बरे आली म्हटलं का,
<laughs>
तू आली का मला भूकच लागत नाही.
ओ my God Baburao, खरंच भूक नाही लागत तुम्हाला?
<laughs> नाही खरंच नाही लागत ग.
ओ हो हो, क्या बात है. <laughs> आणि तसं पण मला पण माहितीये, बाबूरावनी मला बघितलं की त्यांचं पोट एकदम जाम भरून टाकते मी, हाय की नाही?
<laughs> बरोबर बरोबर.
काय करताय इथे?
काय म्हणते
काय करताय इथे?
इथे? अगं आमराईला पाणी द्यायचंय.
हो का?
हो, परत आता एक डोक्यात प्लॅन आलाय, डाळिंब लावायचं ठरवलं आता.
हा?
हो
बाबूराव, खरंच तुम्ही किती काळजी करता ना.
हो मग
आणि मी काय म्हणत होते,
काय
माझं एक काम होत तुमच्याकडे.
बोल ना काय?
खरंच बोलू का बाबूराव?
मग
तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या शेतात गेलते आणि माझ्या विहिरीत बघितलं वाकून, तर काय पाणीच नाही.
काय? हा हा, पाणीच नाही? अगं पावसाळा कमी होईल ना, एक तर 4-5 दिवस पाऊसही नाही.
हो, पण मग माझ्या विहिरीतलं पाणी कोणतरी चोरलंय.
चोरला? कोण चोरलं असेल तो येरच पाणी?
काय माहिती. पण बाबूराव, आता माझ्या विहिरीत पाणी नसल्यावर मग मी माझ्या पिकांना पाणी कसं देऊ, हाय की नाही?
हा हा ते बरोबर आहे.
तर मग बाबूराव, तुम्ही पाणी द्या ना मला तुमच्या विहिरीतलं, माझ्या विहिरीत सोडा ना.
हा हे बघ चांदणी, तू म्हणते बरोबर आहे, पण तुला एक सांगू का, मी तुला पाणी दिलं असतं अगं, पण माझ्या बाई आमराई सुकायला लागली आता, आणि एक तर काय झालंय, डाळिंब लावायचं ठरवले.
काय? हा?
हा हा
बाबूराव, का हो तुम्ही असं करताय?
त्याच्यामुळे तुला पाणी नाही ना माग भेटणार.
बाबूराव नको ना,
वाव, आता काय करू चांदणी?
तुमच्या विहिरीतलं पाणी माझ्या विहिरीत सोडा ना हो.
अगं तुला खरंच दिलं असतं ग पाणी, पण माझी बायको ना लगेच भांडती माशी ग.
हं. ठीक आहे, समजलं मला तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर. तुम्ही तर काळजीच नाही करत माझी, मला माहिती आहे. चालतंय, तुम्ही काय करा, तुमच्या विहिरीतलं पाणी तुमच्या बायकोच्याच विहिरीत सोडा. हं?
अगं अगं तसं नाही काही, पण माझी पिकं जळून जातील ना ग.
मला नका देऊ तुमच्या विहिरीतलं पाणी. हम्म. राहू द्या तुमच्या पिकाचं वगैरे मला काही सांगू नका आता, मला काही ऐकायचंच नाहीये. तुम्ही मला बोलू बी नका, माझ्याकडे येऊ बी नका. जाते मी दुसऱ्याच्या विहिरीचं पाणी घ्यायला, बसा इथंच.
आईला चांदणीला रागायला येतो. हं? नेमके आलते आज चांगलं पाणी मागायला, पण माई बायको लई रायवळ. हा म्हशी आपलं पाणी कोणाला दिलं तुम्ही? हा आपली पिकं जळू राहिले म्हशी. हा तुम्ही दुसऱ्याला पाणी देत राहते. आईला आता काय करावं, हातातून शिकार गेली. पाणी दिलं असतं तर काहीतरी झालं असतं आपलं, पण लय चूक झाली बाब्या. आता जाऊ चला, आता पाहू आता ती बायको जाते का काय विचारायला. जर हा म्हणली ना बायको तर मग देईल भाऊ पाणी.
बाई, हे नवरा माझा कवाची जाऊन बसला, आमराईला पाणी द्यायला गेला, अजून येईना. आणि ते आमराई पण सुकून जायची बाई सगळी. एक तर पाऊस पडाना काय व्हायना.
वहिनी,
काय ग चालणी, कधी येत नाही इकडं, कस काय येणं केलं तू इकडं?
अहो वहिनी, आता तुम्हीच सांगा, आता शेजारी पाजारी म्हणल्यावर यावं तर लागेलच ना. आणि तसं बी म्हणलं तर ना मला तुमची लय आठवण आली होती, म्हटलं चला वहिनीला जाऊन भेटून यावं म्हणून आलते मी तुमच्याकडे.
अगं बाई, आज नेमकी आठवण आली बाई तुला, काहीतरी काम.
हो, आता कामाचं काय हो वहिनी, काम तर भरपूर असतात बघा, पण मग म्हटलं चला जाऊन जरा भेटून यावं. आणि तसं बी म्हटलं तर का टेन्शन लय मागे राहते तो. झालं असं, मी शेतात गेलते माझ्या, मग शेतात गेले आणि पीक वगैरे बघितलं असं इकडे तिकडे, म्हटलं अरे बापरे हे काय झालंय असं.
हम्म.
मग विचार केला विहिरीकडे जायचा, विहिरीकडे गेले आणि विहिरीकडे गेले मी तर मोटर दिसली मला. म्हणलं चला आता काय करते मी, मोटर चालू करते आणि पिकांना पाणी देते.
बरोबर आहे.
पण मग नंतर विचार केला काय करू काय करू काय करू, हे की नाही.
हम्म. हम्म.
मग विहिरीत वाकून बघितलं मी, गंमतच म्हणायची की आता.
हम्म. काय?
अहो विहिरीत वाकून बघितलं मी, विचारा की परत एकदा काय, विहिरीत वाकून बघितलं मी तर पाणीच नाही मध्ये.
हम्म. काय? पाणी नाही बाई.
हा, आणि मग चांदणी तर शॉक्ट झाली की.
हा,
मग मी म्हणलं बाई विहिरीत तर पाणीच नाहीये, आणि एकतर 2-3 दिवस झालं पाऊस बी पडला नाही, हाय की नाही.
मग काय केलं? हम्म. बरोबर आहे.
मग मी म्हटलं बाई विहिरीत तर पाणीच नाही आता माझ्या, चोरी कोण केली असेल पाण्याची सांगा बरं तुम्ही आता.
अगं बाई, विहिरीतलं पाणी चोरी गेलं काय?
हा,
बाय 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 बाय, कोण नेलं असं ना चांदणी?
आता काय सांगू तुम्हाला, आता मी तर थोडी नजर लावून बसते मी माझ्या विहिरीकडे. आता कोण चोरला असेल काय माहिती वहिनी, मला तर टेन्शन आले बघा, आता काय करू मी.
म्हणजे मला हे सांग, पूर्ण वेळ कोरडी झाली काय?
अहो चक्क कोरडी की, काहीच थेंबर सुद्धा पाणी नाही विहिरीमध्ये.
बाय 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 बाय, अवघड झालं मग.
अवघड म्हणजे काय, आता मला सूचना झाले वहिनी, मी काय करू
आता काय करशील मग?
तेच तुम्हाला म्हणते, मी काय करू.
तू तो विचार कर, तू काय करशील ते.
म्हणजे शेजारी पाजारी काय समजून सांगू शकत नाहीत का?
म्हणजे म्हणजे
विचार नाही, म्हणजे विचार नाही देऊ शकत का तुम्ही मला की चांदणे असं असं कर, नाही सांगू शकत?
म्हणजे तुला हे वाटतं का आम्ही तुला पाणी द्यावा म्हणून? हे बघ, माझा नवरा आहे का आत्ताच आमराईत गेलेला आहे माहितीये का पाणी द्यायला.
वहिनी ऐका की, आता काय आहे ना, तुमच्या विहिरीला पाणी आहे, मग थोडस मोटर लावून माझ्या बी विहिरीत पाणी द्या ना मला थोडं.
अगं बाई चांदणी, आम्हालाच पुरत नाही पाणी, तुला कुठून द्यावा सांग बरं?
अहो वहिनी सगळं थोडी म्हणते मी पाणी द्यायला, उगाच थोडस पिकाला द्याय पुरतं पाणी द्या.
नाही बाई, हे बघ चांदणी, पाणी सोडून ना तू काही बोल गड्या, तू काही म्हण, मला साडी द्या, हे द्या, ते द्या, मी काही द्यायला तयार आहे तुला. तुला सांगते मी, पाण्या पिण्याची भाषा ना तू करूच नको. तुला काय आमचंच घर दिसलं काय? शेजार पाजार बाकीचे कुणी आहे का नाही का गावात?
अहो वहिनी आता गावात इकडं तिकडं फिरण्यापेक्षा म्हणलं चला आपल्या शेजारी पाजारीच आहे सगळं, तर मग वहिनीकडे जाऊन पाणी मागूया आपल्या विहिरीमध्ये सोडायला. आता गावात कशाला फिरू मी, सांगा बरं तुम्हीच. हम्म हम्म
अगं ते सगळं खरं आहे, पण आम्हालाच पाणी नाही ना, आम्ही कुठून द्यावा तुला? हा नाही बाई, पाणी सोडून तू काही बोल बाई चांदणी, मी काय पाणी काय देत नसते तुला.
मग वहिनी तुम्ही देणारच नाही का पाणी?
तिकडं राग काय आहे ना तुला, तोंड नाही.
म्हणजे म्हणजे आता तुमचा फुल विचार आहे की मला तुम्हाला पाणीच द्यायचं नाही.
हा नाही द्यायचं पाणी, मी विचार केला बाई. आणि त्यासाठी चालती मला वाटतं तू माझ्याकडं गाडी गुड लावायला आहे ना.
काय वहिनी तुम्ही बी असं कसं बोलताय हो?
कळत मला, मग बोलण्यानंच कळत लगेच.
अच्छा
मी तर म्हणते जाता येता माझ्या संग कधी बोलत नाही काय नाही, मला पाहिलं का तिरकी तिरकी चलती. आता कसं काय आली गुलू गुलू करायला बाई एवढी?
बरं ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पाणी द्यायचंच नाही.
नाही द्यायचं बाई, जमणारच नाही.
हे शेजारी पाजारी कसल्या उपयोगाचे, कशाच्या कामाचे हे शेजारी पाजारी, जाऊ द्या नका देऊ.
म्हणजे दिल्यावर गोड नाही तर लय दोड आहे ना.
अहो वहिनी तसं नाहीये, पण शेजारी पाजारी कोणत्या कामाचे आहे, पाणी देत नाही आम्हाला, जाऊ द्या सोडा, नका देऊ मला पाणी, जाते मी दुसरीकडे.
अशीच नावं ठेवत असते. आली मला बोल बच्चन टाकायला, पाणी दे मला म्हणती, आम्हालाच पाणी नाही, हिला कुठून द्यावा?
ऐका ना जगताप साहेब, हाय की ते पहिलं तर नील होतच ना. आत्ता बघा जरा मॉडिफिकेशन. हा काय मला ना बघा जगताप साहेब, आधुनिक पद्धतीची शेती करायची. आता आपलं जी डाळिंब आहे का ना 3 एकरचं, तिथं मला ठिबक करायचं, त्यासाठी. <laughs> तर जगताप साहेब तुमचं सहकार्य असतंच आम्हाला आणि आमचं बी असतंच की सहकार्य. चालतंय, या मग एकदा फार्म हाऊसला करू जंगी पार्टी. हा <laughs> पार्टी हा जगताप साहेब, जरा एक जरा खास काम निघालं, म्हणजे <laughs> आठवलं मला. एक बोलूयात आपण, मग करतो call. Okay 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 okay. Bye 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 bye. माझ्या शुक्राची चांदणी न कॉल करता डायरेक्ट माझ्या फार्म हाऊसला. वाह, का काय झालं? चेहरा का पाडला लगेच?
तुम्हाला बघितलं ना मी खुश होते, पण मग काही प्रॉब्लेम्स अशा असतात माझ्या मागे लागलेले, मला टेन्शन देऊन जातात.
बापरे, माझ्या या सोनूला आणि माझ्या पिलूला कशाला टेन्शन आलं बाई सकाळ सकाळ? आता काय झालं?
आता काय सांगू दौलतराव, माझ्यासोबत काय घडलं
हा, काय घडलं बाई? तू सांगितल्याशिवाय कळल का मला?
सांगू का?
हा सांग, काय झालं सांग मला.
मी सकाळी माझ्या शेतात गेले होते.
बर.
मग शेतात गेले आणि मग म्हटलं बाई, आणि पीक तर लय सुकायला लागले.
हा.
मग मी विचार केला, म्हटलं पिकाला पाणी मारून घेते. हा, मग मी नंतर विहिरीकडे गेले, मोटर दिसली.
बर बर. बर. हा.
हो म्हणलं चला मोटर चालू करू आणि पिकाला पाणी देऊ.
हा.
विहिरीत वाकून बघते तर काय,
काय
पाणीच नाहीये विहिरीमध्ये. माझ्या विहिरीचं पाणी कुणीतरी चोरलं.
चांदणे, शांत हो, शांत हो. कोण तुझ्या विहिरीचं पाणी चोरायला लागलंय का? हा, एवढी एवढी मोगलाई लागून गेली का? पाक माझ्या चांदणीच्या विहिरीतलं पाणी चोरायची?
हा
त्याच्या आईच्या गावात छडा ना छडा लाव तू चांदणे, मी तू आज बात रडायचं नाही.
हा, आणि मग नंतर काय झालं माहितीये का?
काय झालं अजून?
विहिरीतलं पाणी संपलं म्हणून मी म्हणलं चला कोणाकडून तरी पाणी घेऊया आणि मग पिकांना पाणी देऊया, है की नाही?
हा, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे तुझं. हा,
मग मी त्या बाब्याकडे गेलते. मग
कशाला कशाला नाव घेतलं त्याचा?
त्या बाब्याला मी म्हणलं बाबूराव, माझ्या विहिरीतलं पाणी कोणतरी चोरून दिलंय, तुमच्या विहिरीतलं पाणी माझ्या विहिरीत सोडा ना. तो डायरेक्ट डायरेक्ट मला म्हणला मी नाही देणार तुला पाणी, असा बोलला तो मला. मग मी तिथून मी रडत रडत आले आणि मी वहिनीकडे गेले, त्याच्या बायकोकडं.
त्याच्या बायकोकडे पण काशी केली का तू? मग
मग काय करणार दौलतराव, आता मला सांगा तुम्ही, माझ्या शेजारी राहतात ते, है की नाही? मग म्हणलं चला शेजार धर्म आहे, जाऊन विचाराव त्यांना. ती बाई बी मला डायरेक्ट बोलली आम्ही नाही देणार पाणी. मग मी तिथून बी रडत रडत तुमच्याकडे आली.
अग पण चांदणे, एवढं काय करायची गरज होती का तुला? त्या भिकाऱ्यांच्या दारात जाऊन भीक मागायची गरज होती? तू मला मागायचं ना या दौलतरावला.
दौलतराव, मी असा विचार केला, म्हणलं दौलतरावलाच मी किती त्रास देऊ, हं?
काय हो
किती वेळा मी त्यांच्याकडून मदत मागू, म्हणून मी विचार केला, म्हटलं शेजारी पाजाराला विचारावं आणि त्यांच्याकडून आपल्या विहिरीत पाणी सोडून घ्यावं, पण माझ्या विहिरीत पाणी कुणीच सोडत नाहीये.
किती ग, किती काळजी करते ग माझी तू चांदणे. म्हणजे या तुझ्या दौलतरावला किती त्रास द्यायचा, त्याला पण लिमिट असत. माझ्या बायकोनं गे, माझ्या बायकोनं पण ग एवढा कधी माझा विचार केला नाही.
दौलतराव, तुमची काळजी खूप करते हो मी, आणि कसं आहे ना, तुमची काळजी केली मी तरच तुम्ही माझी मदत करचाल ना नेहमी नेहमी.
हो. मदत? काय बोलते चांदणे तू, मदत?
म्हणजे प्रेम करता ना तुम्ही माझ्यावर, मी आवडते ना तुम्हाला, मग तुम्ही हमेशा माझी मदत करताच ना हो.
बस आता एक शब्द बोलू नको. सगळं माझ्या लक्षात आले, काय झालंय काय नाही.
हा.
त्या हरामखोरानं माझ्या चांदणीचा अपमान केलाय आणि ती खोडसाळ आगाव बाई मुनी, तिनं सुद्धा माझ्या चांदणीला नाराज केलं. माझ्या या शुक्राच्या चांदणीला त्यांनी आज सकाळ सकाळी एवढं दुःख दिलंय ना, त्याचा बदला घेतल्याशिवाय दौलतराव राहणार नाही. चांदणे, शब्द आहे माझा तुला, शब्द आहे तुला, तुझ्या विहिरीला पाणी मी देणार, फुल करून देणार विहीर तुझी मी, भले काय वाटेल ते करील, पण आजच्या आज तुझ्या विहिरीत पाणी असणार.
दौलतराव,
फक्त आता मला तुझी विहीर दाखव.
हा ठीक आहे,
मला तुझ्या विहिरीत नेमका काय प्रॉब्लेम आहे मला त्या विहिरीपाशी गेल्याशिवाय कळणार नाही चांदणे.
हा चालते की, चला माझ्या शेतामध्ये, मी तुम्हाला विहीर दाखवते. तुमच्या डोळ्यानेच बघा तुम्ही किती कोरडी झाली ती, आणि माझ्या विहिरीमध्ये पूर्ण फुल भरून पाणी भरा बर का.
बस शांत होतो, सगळी गाणी वाजतील, फक्त माझ्या हिशोबानं चाल.
हो.
हा चल
चला विहीर दाखवते मी तुम्हाला.
चल पुढे.
चला चला.
ए मोने, मोनी, पाणी आण ना.
काय हो? हो, मी येरून भांडा भरून आणायचंच विसरले, पाणीच नाही घरात प्यायला.
बरं जाऊ दे, पाण्याचं जाऊ दे आता. मला पाणी भरलं का?
नाही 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 आणलं मी पाणी.
अगं बरं झालं पाय, पाण्याचं वरून ध्यान आलं पाय तुम्हाला.
हम्म.
ते चांदणीचं आहे ना, विहिरीचं कोणतरी पाणी चोरले.
तर ते ना मा कालची मला म्हणा तुमच्या विहिरीचं पाणी द्या म्हणून.
अहो ती चांदणी ना माझ्याकडे पण आलती आणि पाण्याच्या विषयीच बोलत होती, मला पाणी द्या आणि शेजार पाजार अशीच असते आणि कोण कोणाची मदत करत नाही. हे काय बोलणं झालं तिचं? दिलं तर गोड, नाही तर मी तिला म्हणलं नाही तर लय गोड.
अगं मग आपण शेजारी पाजारी म्हणले आज ते हा तर दिला असं थोडंफार पाणी.
नाही नाही, अजिबात पाणी द्यायचं नाही तिला. ती ना अशीच लाडीगुडी लावी ती. आपल्याची आंबरे फिंबरे सगळे सुकून चालल्या, आपल्याला नाही पाणी आणि तिला कुठं पाणी देत बसत. एकदा दिलं ना हे पा सोकत माणूस.
काय होतं माहिती का मोने, आपलं पाणी जास्त आहे, आपलं पाणी ना आमराला देऊन पाणी उरत आहे.
हा मी काय देणार नाही गाड्या तिला पाणी, तुम्ही सांगितलं नाही म्हणता त्या चांदणी भांडणं करायचे का मग?
नाही नाही भांडण नाही करायचे म्हणूनच मग मी ना तुला विचारलं आणि मी नाही ते मी नाही म्हणलंच नाही ते.
हा नाही म्हणले नाही ना तिला ना असंच खोटं बोल पण रिटून बोल असं बोलत आहे तिला.
हा हा
काही माहित नाही तिला, नाहीच म्हणायचं त्या वयाला.
तुला माहिती आहे ना मी तो पुरुषाला पुढे आहे का?
मला माहिती ना, माझं ऐकता तुम्ही बा आता माझा नवरा मला माहिती.
आणि मग हा मग
बरं ऐका ना हो, ती किती लबाड आहे आणि किती खरी ना ते लगेच कळ. दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल. तिच्या विहिरीतलं पाणी ना चोरीला गेलं काय ना, आपण पाहून येऊ बरं.
मग चालते तिचे खरंच ये ते पाणी चोरलं काय पाहायला? हा चाल पाहू लगेच जाऊन येऊ.
लगेच चला.
चला या या की दाखवते मी तुम्हाला.
हो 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 चांदणी, हो हो हो
चला या, अहो चला की बघा ही माझी विहीर आहे बघा.
चांदणी, अगं एक टिपका सुद्धा नाही विहिरीत. मला वाटलं जरा काहीतरी तुझाच अंदाज चुकत असेल, पण आता मी माझ्या डोळ्यानं बघितलं. कोण हरामखोर माणूस असेल ग तो, मला सापडू दे. नाही त्याचा चेंदा मेंदा जाग्यावर जर केला चांदणी तर नावाचा दौलतराव नाही. टेन्शन घेऊ नको तू.
आता तुम्ही असल्यावर मला कशाचं टेन्शन राहणार आहे? फक्त माझी विहीर भरून द्या मला, बाकी मला काही नाही माहिती.
तुला शब्द दिलाय ना चांदणी,
हा.
सगळी गाणी वाचत्याल तुझी म्हणून. डोकेलिटी माझी वापरू दे एक मिनिट, मला विचार करू दे काय करावं लागेल नेमकं.
हा.
कधी बी असं शून्यात जायचं असतं, असं शून्यात जायचं असतं म्हणजे विचार चांगलेच असतात.
हा? हा.
जा ना शून्यात माझ्या बरोबर,
हा. अजून किती जाऊ?
तसंच जा जोपर्यंत मी बाहेर येत नाही तोपर्यंत.
तो शून्यच येत नाहीये जवळ माझ्या.
हो ना,
हा.
काही म्हणलं
कुठं आहे तो शून्य?
शून्य हित आहे माझ्या हृदयात.
कुठं कुठे आहे?
कळलं, सगळं कळलं.
हा
हा जो खेळ सगळा केला ना चांदणी, हे सगळा बाब्यानच केलाय.
हा
बरोबर माझं माइंड त्या दिशेला गेलं. इथंच एक शून्यात गेलो ना त्या तिथे.
हा.
बघ, अजून एकदा बघ, सगळं तुला दिसेल.
त्या शून्यात?
अलीकडच्या शून्याचा.
अलीकडच्या?
हो, सगळं काय तुला व्यवस्थित कळेल की कोणी काय पाण्याची चोरी केली, कशी केली, काय केली. फक्त एक टक तिकडं बघ, बाकी कुठं लक्ष देऊ नकोस.
नाही. तो शून्य पुढे पुढे चाललाय.
त्याला थांब म्हणा, कुठं जाऊ नको पुढं, मोसम कट करू नको म्हणा, म्हणजे मोसम खराब आहे ना हा, ढगाच्या आड जाऊ नको म्हणाव त्याला.
हं? हं? तो पुढे पुढे जातो मला सोडून.
जाऊ दे
हम्म.
चांदणे, आता फक्त शांत राहायचं आणि एक टक त्या शून्याकडे बघायचं आणि काही बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा. Pin drop silence.
Chandni, हे पाणी चोरीला गेले गावाला.
पाणी चोरी नाही आटला म्हणत होती मला.
अहो वहिनी, असं काही पण बोलू नका. हा,
हे असं काय हे दिवसा ढवळ्या याचा?
दिसा
असं काय म्हणजे तुम्हाला काय दिसलं?
आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं, जे पाहायचं ना आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं.
थांब थांब.
काय चाललं ते?
अय अय मोना वहिनी, काय बघितलं डोळ्यानं? हा, ती तसलं वय भंगार डोळे मोठे बिंदू झाले. हा, बिचारीच्या हिरीचं पाणी आटलंय, तळ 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 वन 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 गावात भटकती, कोणी पाणी देता का, पाणी देता का? आणि हे तुमचं वर्ण तोरा वय डोळ्यानं बघितलं आहे ना?
बघितलं ना अवदसा, तो झालं सगळं हे. हा, जर मी जर पाणी दिलं असतं तिला, हा गेला ना मला हातातून चान्स.
काय हो? कोणता चान्स मारायचा होता तुम्हाला चांदणीला पाणी देऊन? हा
बघितलं बघितलं या माणसाची नियत, चान्स मारायचा म्हणे चान्स. या बाग चालणे शाने असते तर सांगतो, या हे दोन माणसं इतकी बेकार आहेत ना गावात, ह्यांच्यापाशी जर आपण थांबलो नाही ते आपण आपल्या नावाची बदनामी करणार नाही, ती बोलणार ही करत होती ती करत होती. आता सहज शांतवन करत होतो का नाही तुझं मी, का दुसरं काय करत होतो मी? अजिबात तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही. चल काय
हे धुतल्या तांदळावानी दौलतराव बी.
पाय पाय अवदसे.
तुम्हीच पा
हा,
जरा लगाम धरीत जा जरा जिबीला नीट.
पण ती चांगली आलती ना आपल्या का पाणी मागायला.
मग काय करायची होती तिला? काय घ्यायची होती काय तुम्हाला?
अरे घ्यायची नाही ती.
मग
अरे मग त्याच्या पिकाला पाणी नव्हतं दिलं ना, काय होतं सहकार्य केलं ना. हा, शेजारी पाजारी काल राहते, काल राहते.
काय होतं सहकार्य केलं ना मला?
मला कोणाची मदत नाही करायची, समजलं ना?
हा ना?
हा नाही करायची. तुम्हाला नुसतं येऊन जाऊन चांदणी चांदणी चांदणी. घरची बायको नाही आवडत, लोकांची बायको आवडत आहे ना?
अरे ते बायको म्हणून नाही विषय.
मग कोणता विषय आहे?
अरे कोणाचं पीक जळत असलं कोणाला सहकार्य करावं लागत, हे कळत नाही का तुला?
खरं तुम्ही समाजसेवा, मला नाही सवय आहे समाजसेवा करायची, समजलं ना?
हा ना?
हा, एवढी चांगली बायको सोन्यासारखी जाता टाकून चांदणी असं चांदणी तसं. चला घरी
गेले ना दौलतच्या हाताखाली? हा दौलत का गेले ते?
जाऊन. काय म्हणलंय? मग गेलं जाऊ दे ना, गेले तर तुमची काय जळा ती?
अरे हा ना,
हा
बरोबर आहे बरोबर.
मग कोणची कमी आहे?
तर मला पाणी पाहू दे.
जेव्हा ढकलून असे नवऱ्याला.
आईला काहीच पाणी नव्हतं पाहिजे एरीत. अगं तिचं तेवढं भरणं झालं असतं मग, नाहीतरी आपलं तेवढं पाणी शिल्लक राहतच होतं ना.
चला भरून द्या तिचं तुम्ही. बायको नाही आवडत मला, द्यायचं नाहीये. अरे
तुला काय करायचं, कुठं घालायचं का तुला ते पाणी?
मी कुठं घालेन, तुम्हाला काय करायचं?
हा यायच्या अवधास जावा त्याची का
असं घाण बोलत वचक्या तोंडाचं फुटकं गाड गाड काय कर मग तिच्यावर मला भांडायचं का?
दातच पाहिजे तवाला आता. तू घरी यात, घरी ये, तुला दाखवतो.
हा जाऊन आलो नवऱ्याला टाकते कचका.